तमाम जनते रमजान इच्छा हार्दिक हार्दिक शुभे शुभेचु बाबा शेख मित्र परिवार सोलापुर गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत सर्वसामान्यांच्या बजेट मध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट चा प्रकल्प खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच याशिवाय स्वतःच घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराइज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे प्रमाणे भव्य प्रवेश अंतर्गत डांबरी रस्ते डेरेची सोय प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था एमएसईबी डीपी स्ट्रीट लाईट वॉल कंपाउंड आकर्षक झाडे बगीचा वॉकिंग ट्रॅक सीसीटीव्ही कॅमेरा कर्जाची सोय उपलब्ध शाळा कॉलेज दवाखाना सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य ऑफिस चा पत्ता शॉप नंबर चार वैभवशाली चेंबर जुना पुणा नाका हॉटेल शिवशक्ती जवळ सोलापूर लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका